कोणासंग बोलता येत नाही. गरिबी परिस्थिती, माझ्या काय गावात जागा नाही म्हणून मी शेतात माल ठेवला. पाक पुरानं माझं गहू भिजून गेले.
कारण आम्ही कष्ट करून आमचे मालक रिक्षा चालवते ती, मी स्वतः घरकाम करत असते, त्यामुळे माझे जेवढी नुकसान झाले तेवढी सांगेल तेवढी कमी आहे.
इतकी वाईट परिस्थिती झाली की सांगायला काही सांगता येत नाही. की भरून द्यावी शासनाने, एवढी आमची विनंती आहे.
आमच्या घरात पत्र्यावरनं पाणी गेले आहे सगळं, घरात लुसकानी झाले सगळी आणि आता सध्याला गाळ उभा आहे, तर कसं राहायचं आणि कसं हे करायचं हेच टेन्शन आले आम्हाला. हा.
या बातमीचे प्रायोजक VR Pawar sarees, Chatigalli, Solapur.
मी शेतात राहायला आहे आणि आम्ही दोघं नवरा बायको झोपलो होतो. अचानक पाणी आलं आणि माझं 10 पोती माल आहे ना असं टिपाट भरून ठेवलेलं होतं, त्यातनं पाणी परस्पर गेलं, आत पाणी गेलं. पाणी निचरा झाल्यावर आम्ही काय केलं, दोघं नवरा बायको जाऊ ते चीक झालेलं होतं ते काढून निम्मं टाकून दिलं आणि बाकीचं काय केलं, गुरासांना विण म्हणून मी काय केले असं आणून बिरोबाच्या देवळापाशी वाळू घातलंय. माझा नवरा 8 दिवस झालं वाळू घालायला लागलाय, तिथं बसलाय. जेवण सुद्धा द्यायला कोण नाही. आम्ही आमच्या इथले जाऊन जेवण देऊन येते. अजून सुद्धा सध्या माझा मालक तिथं आहे. कोणासंग बोलता येत नाही. गरमी परिस्थितीत माझ्या काय गावात जागा नाही म्हणून मी शेतात माल ठेवला. पाक पुरानं माझं गाव भिजून गेलं, टिपण पाक असं फुगून गेलं. तुम्हाला स्वतः बघायला असलं तर बघून या, तिथं पण जाता येत नाही. आणि शेळ्या मसरं सुद्धा सध्या आता शेतात आहे त्या माझ्या. रुळाच्या कडेने आमचं मालक येतात जात्यात.
आमच्या गावाची इतकी वाईट परिस्थिती झाली आहे की ही शासनाने भरून द्यावे. हे शासनाने की घरं पाण्यात गेलेत, घराचे वरचे पत्रेच आहेत, काय नाही असं नाही, नुकसान भरपूर झाले आहे. मसरासांची जनावरांची इतकी वाईट परिस्थिती झाली की सांगायलाच काही सांगता येत नाही की भरून द्यावी शासनाने, एवढी आमची विनंती आहे. आम्हाला वाचवलं शिक्षक लोक सगळे ग्रामपंचायतचे सगळे सदस्य वर्ण शासनाने सगळं आमची सोय केली. आम्ही स्थलांतर झालो. विश्वनाथ नगर, आशकोल शाळा, नरसिंह विद्यालय, आश्रमशाळा ह्या ठिकाणी आमची व्यवस्था खूप केली. पण एवढंच की शासनाने आमची नुकसान भरपाई द्यावी ही आमची विनंती आहे.
आम्ही पाकणीचे ग्रामस्थ आहोत. म्हणजे कसं झालं, आमच्या पुराण गावाला चौबाजूनी येडा टाकलाय आणि भरपूर म्हणजे घरात पण कसं 5-6 फूट कुणाच्या 10 फूट घरात पाणी आहे. आधी खाण्या इतकं सुद्धा काय घरात राहिलेलं नाही आणि अजून सुद्धा 8-10 दिवस आम्हाला गावाकडं न जाता येणे अशी आमची परिस्थिती आहे. कसे तर चौकुंड रेल्वेचा येडा आहे, फुलामधनं पाणी वाहतंय, गावात पाणी आहे, गाळानं गाव असं गच्च भरलंय. अशी म्हणजे नागरिकाची अवस्था झाली आमच्या गावातल्या.
मीरा रामचंद्र सुरवसकर. माझ्या घरात 10-15 फुटापर्यंत पाणी आहे. सध्या मला 2 मुली आहेत, एक मुलगा आहे. आणि 4-5 दिवस झाला आता आम्हाला आश्रमशाळेत सरपंचांनी आणून ठेवले. आमची जेवणाची व्यवस्था आहे, चहा नाश्त्याची पण आहे, सगळं भरपूर त्यांनी दक्षता घेतलेली आहे.
संतोष आवताडे. घरचे आमच्या भरपूर नुकसान झाले. आमचा शेड म्हणजे पाण्यात वाहून गेला आहे. मग आमची तसं सोय केली. आम्हाला आधी 2 दिवस सांगितलं निघा ही म्हणून आम्ही निघाला. इथं सगळी सोय आमची खाण्यापिण्याची, राहण्याची, जनावरांना पण भुसा दिला.
बालाजी सिद्धराम येलगुंडे, पाकणी सरपंच. ह्या सीना नदीच्या पुरामुळं गावचं बरंच नुकसान झालेलं आहे. त्यात गोरगरीब पाण्यात वाहून गेलेल्या म्हणजे जनावर असं भरपूर नुकसान झालेलं आहे. ती स्थलांतर आम्ही लोक आश्रमशाळा, नरसिंह विद्यालय आणि सद्गुरू बैठक नाकोडा असं 4-5 ठिकाणी आम्ही लोक स्थलांतर म्हणजे काढली त्यातनं पाण्यातनं बाहेर काढून त्यांची रोज जेवणा पाण्याची व्यवस्था आहे. ग्रामपंचायत करते आमची, म्हणजे काय शासनाचं काय येतं आहे देणगीदार आहे ती. परत गोळ्या औषध म्हणजे लहान मुलांचं व लहान मोठ्या मुलांचं म्हणजे दवाखान्याची ती सोय व्यवस्थित केलेली आहे. ग्रामपंचायतनं पण मागमोर आमची सदस्य बॉडी बघते आहे, तरुण वर्ग गावातला आहे, ह्याने आम्ही समजीने सहकार्य करून आपलं शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. पाणी ऊस एवढं म्हणजे असं सरकारनं थोडं जास्तीत जास्त मदत करून आता सध्या जनावराला वैरण नाही, पहिली मेन मुद्दा खरा. माणसांचं तर बाकी चालू आहे, जनावराला खुराक आणि वैरण एवढं मदत करावा.
बाळासाहेब मधले, राहणार पाकणी, तालुका उत्तर Solapur. आमचे मिस्टर दुकान चालवतात, तर हे TV, mixer, fridge, mobile समजा ही चालवतात काम करत करत. तर हे समजा पाण्यामध्ये आहे. तरी आणखी 8 दिवस पाण्यामध्ये आहे, तर 4 दिवस आणखी पाणी निघत नाही घरामधनं. तर ही नुकसान भरपाई मिळावी ही आमची विनंती आहे.
मी सध्या झोपडपट्टीचे रहिवासी आहे. आमच्या घरात आत्ता सुद्धा कमरेएवढं पाणी आहे. पाणी आटून जवळजवळ 3-4 दिवस झाले तरी बी आमच्या घरात कमरेएवढं पाणी आहे. त्यामुळं आम्हाला जी पुढची जे नुकसानकी होणार आहे किंवा काय बी होणार आहे आमचं, त्याला काय तर आमचं पर्याय म्हणून आम्हाला इलाज म्हणून काय तर निघावं लागतं. आणि आत्ता सध्याला आमची नुकसानकी सगळी झाली. आमचं TV, fridge, काय आमचे वस्तू वगैरे वगैरे, मिक्सर बिकर सगळं पूर्ण आमचं पाण्यात गेलेलं आहे. आणि धान्याचा तर विषयच नाही. आणि बाकी जेवढे वस्तू आहेत तेवढे सगळे आमचे खराब झालेले आहेत. जवळजवळ लाख, 2 लाख, 3 लाखाचं आमचं नुकसान की घरामध्ये झालंय. त्याचा हिशेब सुद्धा आम्ही बोलू शकत नाही, कारण आम्ही कष्ट करून आमचे मालक रिक्षा चालवते ती, मी स्वतः घरकाम करत असते. त्यामुळे माझे जेवढी नुकसान झाले तेवढी सांगेल तेवढी कमी आहे. आणि माझ्या मुली आता बाहेरगावी शिकायला आहे, ती त्यांची फीचा प्रॉब्लेम आहे मला. आणि इथं येऊन जरी मी बसले तर माझं काही इथं भागत नाही.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे मी. पूर्ण 100% गाव पूरग्रस्त घोषित करावं जिल्हाधिकाऱ्याने आणि एक अशी तुटपुरती मदत देऊ नये. कसं आहे, गावाचा जर विचार केला तर एका प्रत्येकाच्या घरातनं 5 ते 10 लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे. कुठं तर 5-10 हजारावर मदत देऊ नये, चांगल्या प्रकारचं मदत द्यावं. पडझड घरं झालेली आहेत, ती घरं बांधून व्यवस्थित मिळावं. परत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पूर्ण पाण्यामध्ये आहे. त्या लेकरांची 150 ते 200 लेकरं आहेत शाळेत, नरसिंह विद्यालयात लेकरं आहेत, आपलं हे आश्रमशाळेत आहेत, त्यांची दप्तरं पूर्ण पाण्यात गेलेली आहेत. त्यांना दप्तरं, जे साहित्य वह्याचं वाटप ती व्यवस्थित व्हावं. त्यांचं जे अन्नधान्याचा कोटा आहे ती पूर्ण नुकसान झालेलं आहे. आणि खालच्या शाळा जिल्हा परिषद शाळेमधील पूर्ण जे आमचं कॉम्प्युटर असेल, जे साहित्य आहे शालेय समिती पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. ग्रामपंचायतचं दप्तर पाण्याखाली गेलेलं आहे. जे आमच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत ती व्यवस्थित म्हणजे शासनाकडून मिळावं आम्हाला. आणि जी शाळेसाठी लागणाऱ्या वस्तू आहेत ती जिथं पडझड झाली आहे ती पूर्ण बांधून मिळावं. एक शौचालय आहे शाळेचं मोठं, ती पूर्ण खचलेलं आहे, ती एक बांधून मिळावी आम्हाला. आणि तुम्हाला सांगतो, यानंतर जी शेतातल्या रान वस्ती आहेत ती पूर्ण पाण्याखाली आहेत, त्यांना बाहेर निघता आलेलं नाही. आणि ती निघता आलेलं नसल्यामुळे त्या लोकांचा संपर्क तुटला आहे गावापासून पूर्ण. आणि शेतकऱ्यांचा जर विचार केला तर कमीत कमी 30 ते 40 लाखापर्यंत एक एक शेतकरी नुकसानमध्ये आहे.
माझं नाव समाधान शिंदे, मी पाकणीचा रहिवासी आहे. आज पाकणी गावात आसपासच्या गावात जी पूर परिस्थिती आलेली आहे त्या पूर परिस्थिती सुरू झाल्यापासून आजपर्यंत गावातील जी लोक स्थलांतर झालेली आहेत ते स्थलांतर करण्यासाठी शासनाची, गावातील तरुण मंडळीची, या सर्वांची खूप मदत झाली. आणि हे स्थलांतर झाल्यानंतर ह्यांना कुठं ठेवायचं ह्यासाठी सुद्धा शासनाने मदत केली. नरसिंह विद्यालय, आश्रमशाळा आणि स्थानिकची जे लोकलची घरं आहेत, जिथं समजा आपली सद्गुरूची बैठक आहे त्या ठिकाणी, आणि गावापासून जे बाहेर लोक राहायला आले त्यांनीसुद्धा आपली स्वतःची घरं मोकळी करून देऊन त्या लोकांना आपल्या घरात आश्रय दिला. आणि शासनानेही या लोकांसाठी आता सध्याला जेवणाची व्यवस्था रोज किट येते, काय थोडे प्रमाणात कमी जास्त होते, पण शासनाची व्यवस्था आहे, आरोग्य खात्याची व्यवस्था आहे. आरोग्य खात्याच्या जे आजारी माणसं आहेत त्यांच्यासाठी गोळ्या, औषधं आणि या गोळ्या औषध देण्याबरोबर त्यांचे अधिकारी सुद्धा इथं भेट देत आहेत. परवा पालकमंत्री गोरेसाहेब या ठिकाणी येऊन भेट देऊन गेले. त्याच्या अगोदर बळीराम काका साठे, सुभाष देशमुख, दिलीप माने हे सर्वजण या ठिकाणी येऊन भेट देऊन गेले. आणि सर्व गावातील लोकांना एक सहानुभूती आणि या पुराच्या परिस्थितीत तुम्ही खचून न जाता तुम्हाला आमचं एक धीर, एक थोडे एक आधार म्हणून प्रशासनानं ही मदत केलेली आहे. आणि आणखी जी मदत पाहिजे त्या लोकांच्या घर दुरुस्ती करण्यासाठी किंवा शालेय व्यवस्था, विद्यार्थ्यांच्या वह्या, पुस्तकं, पेन, साहित्य त्याच्यासाठी प्रशासनानं एक आर्थिक मदत म्हणजे पैशाच्या स्वरूपात आता जेवणाची मदत आहे, खाण्याची मदत आहे, सुका आहे, सर्व देते जेवण, ही फक्त पैशाची मदत मिळालेली नाही, तेवढी मदत एक शासनाकडून मिळावी.
ते नाव महानंदा दत्तात्रय कोरे. आमच्या गावात भरपूर पाणी येऊन नुकसान भरपूर झालेले आहे. अन्नधान्य सगळं पाण्यात गेलेले आहे. कापड लत्ता
मी इथला पाकणीमधला रहिवासी आहे. इथं येऊन एक 8 दिवस झाले आहे. ह्याच्या आधी 2020 साली सुद्धा पूर आलता, पण एवढा आला नव्हता. आता ही 2025मध्ये पूरची परिस्थिती एवढी झाली बिकट की सगळे गाव पाकणी गावातली जेवढी स्थलांतर राहिली ते नाकोडा, त्यानंतर नरसिंह विद्यालय, त्यानंतर आश्रमशाळा या ठिकाणी स्थलांतर झाले आहे. आणि शासनसुद्धा जिल्हाधिकारी वगैरे जे काय आहे ते सुद्धा चांगल्या प्रकारे गावाला प्रतिसाद देत आहेत. आणि त्याबरोबर तरुणीसुद्धा त्यांचा सुद्धा आभार आहे मानायला पाहिजे की तरुणींसुद्धा खूप मोठी मदत केली आहे. कारण की त्यांनी सुद्धा जे काय आहे ते घरातलं जेवढं जे सामान आहे काढण्याचं पण त्यांनी योगदान खूप मोठं केलं आहे. त्याचबरोबर शासनाने सुद्धा खूप मोठी मदत केली आहे. त्यानंतर जे गुरं ढोरं जे वगैरे आहेत त्यांची सुद्धा त्यांनी चांगली सोय करून ठेवलेली आहे. त्यानंतर त्यांनी चारा वगैरे त्यांना सुद्धा व्यवस्थित पोच केला आहे. त्यानंतर इथं शाळेमध्ये जे आरोग्य विभाग वगैरे ते आहेत ते त्यांना जे वृद्ध वगैरे आहेत आणि जे ज्यांना BP वगैरे त्याचा त्रास आहे त्यांची सुद्धा त्यांनी सोय चांगली केली आहे की तिथं गोळ्या औषध वगैरे द्यावं अशी सुद्धा त्यांनी सोय केली आहे. आश्रमशाळा सुद्धा सोय आहे. खाण्याचे वगैरे जेवढे आहे ते सुद्धा किट मिळण्यात येत आहे सगळ्या शाळेला.
5 वर्षाला आमच्या गावात पूर येत आहे. आम्ही ह्या गावात कसं राहायचं आणि आमचं गाव उंच टेकडीवर राहावं. पाकणी फाट्यापाशी वन बागा आहे, तिथं आम्हाला एक एक गुंठा जागा द्यावी. आमचं गाव इथून तिकडं नेऊन ठेवावे.
माझ्या शाळेचे नाव श्री नृसिंह विद्यालय पाकणी आहे. पाकणी गावाला खूप मोठा पूर आल्याने सर्व गावकरी ते स्थलांतरित झाले आहेत. या पुरामुळे पाकणी गावातल्या सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांचे नुकसान खूप झालेले आहे. अभ्यासाचं खूप आता परीक्षा आलेल्या आहेत जवळच, त्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान झाले. त्याचबरोबर आम्ही शेतकरी असल्यामुळे आमच्या जनावरांचे देखील खूप नुकसान झाले. आमचं 7-8 एकरचा ऊस पाण्याखाली गेला, 2 एकरचं सोयाबीन गेलं. त्यामुळे जनावरांना काहीच खायला राहिलं नाही. ह्या लोकांना कशी मदत करते तसंच जनावरांना देखील मदत करावी आणि सर्वांना सुरक्षित स्थळी आम्ही इथे हजर आहोत.
आमच्या घरात पत्र्यावरनं पाणी गेले आहे सगळं. घरात लुसकानी झाले सगळी आणि आता सध्याला गाळ उभा आहे. तर कसं राहायचं आणि कसं हे करायचं हेच टेन्शन आले आम्हाला. हां, आणि 5 वर्षाला प्रत्येक 5 वर्षाला यायले पाणी तिथं. कसं राहायचं नको वाटायला आता तिथं.
पाकणी आता सध्या आम्ही हायस्कूल शाळेवर राहायला. आमची परिस्थिती घर कपडे समजे पाक वाहून गेलती, काय घरातले नुकसान झाले. सध्या आम्ही सध्या करून खाताव. हां, कामाला करून खाते ते एक तर जाते तिले नुकसान झाले. आमची भरपाई द्यावी सरकारनं. 5,000 काय आम्हाला पुरत नाही, ते 5,000 काय देण्याची शक्यता नाही.
आमचं लाखाच्या पुढे नुकसान झालं.
हां, लाखाच्या मोहर आमची नुकसान झाले. इलेक्ट्रिक वस्तू ती पाक वाहून गेलते पाण्यात. भरपाई द्यावी सरकारने.
सेना प्रवक्ता. कालपासून Solapur जिल्ह्यामधल्या सगळ्या पूरग्रस्त भागांमध्ये मग ते सिंदखेड गाव असेल, माढ्यामधलं दारफळ असेल, आपल्या उत्तर Solapur चं पाकणी असेल, आम्ही सगळे शिवसैनिक एकनाथजी शिंदे साहेबांनी Maharashtra च्या लाडक्या भावानं जी लाडक्या बहिणींच्यासाठी दिलेली मदत आहे ती घेऊन आम्ही लोकांकडे जातो. कारण आभाळ फाटलंय, सीनामाई कोकलेली आहे, लोकांचं घरदार उद्ध्वस्त झालंय, जे अन्नधान्य आहे ते सुद्धा भिजून सडून गेलेलं आहे. आणि अशा वेळेला लोकांना फक्त कोरडे शब्द नको आहेत, फक्त पाहणी दौरा नको आहे, तर मदत हवी आहे. म्हणून एक खारीचा वाटा म्हणून लोकांना जीवनावश्यक वस्तू, मग ब्लँकेट असेल, सतरंजी असेल, गव्हाचं पीठ, तांदूळ, तेल, तिखट, मीठ, साडी, सतरंजी, अंगाचा साबण, कपड्याचा साबण, टूथब्रश अशा जीवनावश्यक वस्तूंचं किट घेऊन आम्ही पाकणीच्या ग्रामस्थांना आज भेटायला आलो.
शिंदे, उपसरपंच पाकणी. त्या शाळेमध्ये 86 कुटुंब आहेत, 279 लोक आहेत राहायला. शाळेमध्ये सगळी सोय केली आम्ही चांगल्या पद्धतीनं, ग्रामपंचायत व प्रशासन मिळून. गावामध्ये 8-10 दिवस झाले पाणी येऊन, लोकांच्या 70% लोकांच्या घरात पाणी शिरलं आहे. बरंच नुकसान झालं आहे. अजून एक 4 दिवस तर लागतील पाणी उतरायला आणि पाऊस पण आहे म्हणून सांगितले 4 दिवस. त्यामुळे आम्ही एक 4 दिवस इथनं लोक नेणार नाही गावात.
गुंडे, राहणार पाकणी. मला काय ते पुढलं येत नाही जिल्हा फिल्ला काय. आता आज सातवा दिवस आहे. आज सातवा दिवस आहे. आमचं पूर्ण घर सगळं वाडे वस्त्या सगळं गावातलं नदीच्या कडेचे जेवढे आमच्या गावातले आहे ते सगळे वरती शाळेवर आहे ते. आणि सगळ्याचं म्हणजे एवढं नुकसान काय सगळ्या गावाचंच झालं आहे, आमचंच नाही. पण आता इथं आमची चांगली व्यवस्था केली आहे गावाल्याने, आमचं सगळं हे केलं आहे. आम्हाला कोणाला दगाधोका होऊ दिला नाही, सगळ्यांनी काळजी घेतली आहे.
प्राथमिक आरोग्य केंद्र कोंडी इथे मी सध्या आरोग्य सेविका म्हणून कार्यरत आहे. दिनांक 20 तारखेपासून आम्हाला सूचना दिली होती वरूनच की पाणी येणार आहे. त्यामुळं आम्ही आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत होईल तेवढं शक्य तेवढं सामान आमच्या सरकारी दवाखान्यातलं रिकामं करून इथं आश्रमशाळा पाकणी येथे आणून ठेवलेलं आहे. आणि सध्या आमची सेवा रात्रंदिवस या इथूनच ह्या शाळेमधूनच आमची आरोग्य सेवा चालू आहे. त्यासाठी आमचे डॉक्टर, परत लॅब टेक्निशियन, आमच्या आशाताई यांच्यामार्फत आम्ही प्रत्येक इथल्या नागरिकांना होईल तेवढी आरोग्याची सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत.
पूर्ण सांगाय.
नंदा दत्तात्रय माने. शेळ्या कोंबड्या आहे ते त्यांची पण सोय चांगली आहे, राहण्याची सोय चांगली आहे. आम्हाला घरामध्ये पाणी आले तर आमची काहीतरी सोय करावी.
महादेव बाबा.
8 दिवस झालं आमच्या गावात पाणी आहे, घरामध्ये पण आहे. लाखापर्यंत नुकसान की घराची झालेली आहे. तर आमची एक इथं खाण्यापिण्याची सोय, राहण्याची सोय व्यवस्था चांगली केलेली आहे. फक्त आम्हाला वरती राहण्याची सोय पाहिजे आहे.
पाकणीत राहतो आम्ही. तर आमची घरं आहे ती ओढ्याच्या कडेला आहे गायरानं. तर आम्हाला सर्व इथली सोय, आता आमच्या जीवाची हानी काय झाली नाही. लेकरं बाळं शेळ्या कोंबड्या सगळं व्यवस्थित आहे. सरपंचानं किंवा वरून आम्हाला सगळी सोय झाली आहे शासकीय केंद्राकडून. पण आता इथून आता आम्हाला खाली राहायला जायचं म्हणलं तर पण भीती वाटते आम्हाला. ती वरती पण जागा घेऊन कुठेतरी आम्हाला घरं बांधून द्यावी.
माझे घर पण वड्याच्या तिकडंच आहे आणि पूर्ण माझं म्हणजे पहिल्याच मातीचं घर आहे. सगळं पूर्ण 8 दिवस झालं पाण्यात आहे. मिशनी आहे ते आमचं टेलर मालक आहे, ती मिशनी वगैरे पाक खराब झाले त्या. आणि माझी एकच शासनाला विनंती आहे की त्यांनी आम्हाला वर घरकुल बांधून द्यावं.
आणि गाव पाकणी घर ही सगळं मग पाण्यात माझं बी वर येऊन राहिलं आम्ही. त्यांनी खाय प्याय सोय सगळी चांगली केलेली. तेवढंच की आम्हाला राहायला जागा व्यवस्थित द्यावं मागणी.
मला वाटतं प्रत्येक वर्षी आमच्या गावात 5-5 वर्षाने पूर येत असेल तर प्रत्येक वर्षी आलं तर आम्ही लोकांनी जायचं कुठे? प्रत्येक वेळेस सोय करायला ठीक आहे, सगळेजण आहेत, पण आमचं काय पुढचं काय? आमचं घर संसार सगळं प्रत्येक वेळेस उद्ध्वस्त होत असेल तर काय उपयोग आहे का? सरकारने याची दक्षता घ्यावी अशी माझी नम्र विनंती.
माझं नाव नंदा प्रकाश पारेकर आहे. माझं गाव पाकणी आहे आणि माझं घर पूर्ण पाण्यात गेलेलं आहे, काहीच राहिलेलं नाही. आणि अगोदर पण असं 4 वर्षापूर्वी पण असं पूर आलता, त्यावेळेसला पण असं झालं आणि 2-3 वर्षांनी असं होतंयच, पाणी येतंय. त्याच्यामुळं आमची काहीतरी सोय करावं सरकारनं. आणि नदीच्या कडेलाच बरेच म्हणजे आम्ही एकटंच नाही, आणखीन भरपूर कुटुंब आहेत. आमचं पण घर वाड्याच्या कडेला आहे. त्यामुळे सरकारनं आमच्यासाठी काहीतरी अनुदान करावं.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.